Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. उद्या 31st साजरा करण्यासाठी रात्रभर बार उघडे राहणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
पीने वालों को पीने का सिर्फ बहाना चाहिये असं म्हणतात ते खरंच आहे. त्यातच उद्या 31st यामुळे राज्याच्या तिजोरीत बक्कळ महसूल मिळवून देणाऱ्या उत्पादन शुल्क विभागाला सरकारनं खुलेआम दारू परवाने द्यायला सांगितले आहेत. उद्या रात्रभर नव्हे तर पहाटे 5 पर्यंत बियर बार आणि क्लब सुरू ठेवण्यास जिल्हा प्रशासनानं मंजुरी दिली आहे. एकीकडे दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांविरुद्ध कारवाई करायची आणि दुसरीकडे दारू पिण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं असं दुटप्पी धोरण सरकारचं आहे. 31st निमित्त सोलापुरातील हॉटेल बालाजी सरोवर या पंचतारांकित हॉटेलमध्ये अभिषेक सराफ यांच्या गाण्याचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. विजापूर रोडवरील हॉटेल वेरेनामधील देखील पार्टी साजरी करण्यासाठी विविध स्कीम्स जाहीर करण्यात आल्या आहेत. एकूणच मावळत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नववर्षाचं स्वागत करण्यासाठी सोलापुरातील शाकाहारी मांसाहारी हॉटेल्स तसंच बियर बार ग्राहकांच्या सेवेसाठी सज्ज झालेत. Solapur ची विमानसेवा सुरू करू म्हणणाऱ्या मोदींनी Solapur ला दाखवलं गाजर, म्हणून Solapur विकास मंचनं गाजर दाखवत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलं एक दिवसाचं आंदोलन. वेळ अमावस्येनिमित्त बळीराजांनी शेत शिवारात केली काळ्या आईची पूजा. कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराड याला अटक केल्याची माहिती, मात्र पोलिसांकडून अधिकृत दुजोरा नाही. दिव्य मराठीच्या वतीनं सोलापुरातील नॉर्थकोट मैदानावर आयोजित केलेल्या आणि yes news Marathi social media partner असलेल्या फूड फेस्टिवलचा झाला समारोप. मेलबर्न कसोटीत भारतीय संघाचा ऑस्ट्रेलियानं केला लाजीरवाणा पराभव. रोहित सेना WTC फायनलच्या शर्यतीतून जवळपास बाहेर.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
फडणवीस सरकारनं खातेवाटप करून 15 दिवसांचा कालावधी लोटला तरीही 18 मंत्र्यांनी मंत्रालयाकडे फिरवली पाठ. अनेक जण पालकमंत्री पदावर अडून बसल्याची चर्चा. वाल्मिक कराड याच्या शोधासाठी सीआयडीची 9 पथकं आणि सुमारे 150 अधिकारी तैनात. भाजपा आमदार सुरेश धस म्हणाले, बीडमधील जंगलराज संपवण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडचं पालकमंत्री व्हावं. शनिवार, रविवार आणि सोमवार अशा सलग 3 सुट्ट्या आल्यामुळे कोकणातील पर्यटन स्थळं गर्दीनी बहरली. आम आदमी पार्टी पुन्हा सत्तेत आल्यास मंदिराच्या पुजाऱ्यांना आणि गुरुद्वारांच्या पुजाऱ्यांना दरमहा 18,000 रुपये मानधन देणार, अरविंद केजरीवाल यांची घोषणा.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom kitchen mart NX, निवडीला वाव योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457 माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
गाईच्या शेण निर्यातीमधून भारताला मिळाले वर्षभरात 386 कोटी रुपयांचं परकीय चलन. नवी मुंबईमध्ये 5,945 एकर जागेवर तयार झालेल्या आणि अदानी समूहानं बांधलेल्या विमानतळावर मे महिन्यापासून सुरू होणार प्रवासी विमानसेवा. कुंभमेळ्याच्या सुरक्षिततेसाठी NDRF आणि SDRFच्या 709 नौका तैनात. रेल्वे स्थानकं, बस स्थानकं तसंच विमानतळावर ड्रोनची नजर. तुम्ही दाऊद इब्राहिमला फरफटत आणणार होते, मग वाल्मिक कराडला आणायला काय हरकत? जितेंद्र आव्हाडांचा थेट फडणवीसांना सवाल. आमदार सुरेश धस म्हणाले, प्राजक्ता माळीचा विषय माझ्यासाठी संपलाय. वाल्मिक कराडला अटक का होत नाहीये याचं उत्तर मला द्या.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क साडीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
प्राजक्ता माळीची सुरेश धस यांच्या विरोधात महिला आयोगाकडे तक्रार. अध्यक्षा चाकणकर यांनी मुंबई पोलिसांना चौकशी करून कारवाई करण्याचे दिले निर्देश. नव्या वर्षात भारतात दिसणार खग्रास चंद्रग्रहण आणि 2 सुपरमून. IIT मुंबईच्या 1999च्या बॅचनं मुंबई IITला दिली तब्बल 21 कोटी रुपयांची मदत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींना दिलं महाकुंभ मेळाव्याचं आमंत्रण. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.